नमस्कार मंडळी, मी दिव्या पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आमच्या घरी सत्यनारायणाची पूजा आहे. पूजेचं कारण हेच की आमच्या इथं गणेशचं लग्न झालं, तर गणेश आणि वहिनीच्या हातून त्यांच्या नवीन जीवनासाठी आम्ही ही पूजा करून घेत आहोत. तर सकाळी सकाळीच पूजेला सुरुवात झाली. ब्राह्मण आले, त्यांनी पूजा वगैरे मांडणी केली. सोबतच इकडे प्रसाद बनवायला सुद्धा सुरुवात झाली. सर्व गडबड गडबडच होती सकाळी, त्यामुळे कोणी काही काम कोणी काही काम असं चालू होतं. सकाळच्या धावपळीच्या कामामध्ये मुलांना सुद्धा कामं करावी लागली, तर सार्थकसुद्धा आम्हाला कामात मदत करायला लागला. तर प्रसाद तर बनवून झाला होता, पण त्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे टाकायचे बाकी होते. तर त्यांनी छान असे बारीक बारीक ड्रायफ्रूट्स कट केले आणि प्रसादामध्ये मिक्स वगैरे करून दिले. चला आता प्रसाद वगैरे सर्व तयार आहे, आता पूजेला सुरुवात करूयात. पूजेला सुरुवात झाली, दोघांना औक्षण वगैरे करून पूजेला सुरुवात करण्यात आली. आणि लग्नामध्ये जे देव वगैरे आणले जातात त्या देवांचा या पूजेमध्येच अभिषेक वगैरे करून तेव्हा देवांना आपण आपल्या देवघरात ठेवत असतो. तर नवरी म्हणजेच आमच्या वहिनी त्यांच्या माहेरातून जे देव वगैरे त्यांनी आणलेले होते, तर त्यामध्ये श्रीकृष्ण, गणपती आणि गजानन महाराजांची मूर्ती, सोबतच अन्नपूर्णा असे चार देव आणलेले होते. तर त्या चारही देवांची इथं satyanarayan पूजेच्या ठिकाणी मांडणी करण्यात आली. चारींना छान असं पंचामृताने अंघोळ वगैरे घालून अभिषेक करण्यात आला. त्यानंतर देवांना कपडे वगैरे चढवले आणि त्याच्यानंतर देवांना छान प्रकारे गंध, पुष्प, हार हे वाहण्यात आले. आणि चला तर आता satyanarayan देवाची पूर्ण जी पूजेची मांडणी आहे ती झालेली आहे. चला आता कथेला प्रारंभ करूया.
श्री गणेशाय नमः. एकदा असा प्रकार घडला की महिष नावाच्या अरण्यामध्ये चौदा गोदावरी ब्राह्मण यात्रा बसले असताना त्यांनी.
सत्यनारायणाच्या कथेला प्रारंभ झाला. सर्वजण सत्यनारायणाची कथा ऐकत होते. घरातील सर्व मंडळी सोबतच मुलं वगैरे सर्वचे सर्व कथा ऐकायसाठी तिथं बसले होते. कथा वगैरे झाली, त्यानंतर आरती पेटवण्यात आली. आरतीला सुरुवात झाली. सर्वांनी छान प्रकारे आरती केली. आरतीसोबतच ब्राह्मणांनी आमच्या सर्वांच्या हातामध्ये सुद्धा पंचरंगी धागा म्हणजेच कलावा वगैरे बांधला. तर त्यामध्ये मुलांना सोबतच घरात जेवढे पण पाहुणे वगैरे आणि घरातील माणसं बाया सर्व होते त्यांना सर्वांना हा धागा आहे तो बांधण्यात आला. शशीला देवपूजा वगैरे आणि असं आरती वगैरे जास्तच आवडतं, त्यामुळे ती छान टाळ्या वाजवून आरतीमध्ये सहभागी झाली आणि आरतीसुद्धा घेतली. सोबतच हातामध्ये दोरा वगैरे सुद्धा बांधून दिला. दुसऱ्यांना जेव्हा बांधत होते तिचं चालू होतं नाही मला बांधा मला बांधा. तिला अशा गोष्टी खूपच आवडतात. ही जी सत्यनारायणाची पूजा आहे ते आम्ही कालच करणार होतो, पण आम्हाला यायलाच उशीर झाला, कारण वहिनीला आम्ही तिथून घेतलं. सोबतच तुम्हाला तर माहितीच आहे आम्ही आलेगावला आणि शेगावला वगैरे फिरलो, तर तिकडून यायला आम्हाला रात्रच झाली आणि रात्री आठ वाजल्यानंतर ब्राह्मण बोलले आता मुहूर्त निघून गेला आहेत, आता आपल्याला पूजा वगैरे चालणार नाही. म्हणून दुसऱ्या दिवशी सकाळीच ब्राह्मण आलेत आणि पूजा वगैरे करायला सुरुवात केली. त्यामुळे आम्ही आज सत्यनारायणाची पूजा करत आहोत. तर चला आता आरती वगैरे झाली. आरती वगैरे झाल्यानंतर कापूर वगैरे सर्वांनी घेतला आणि कापूर वगैरे घेणे झाल्यानंतर आता प्रसादाची वेळ झाली. सर्वात आधी देवाला प्रसाद दिला, त्यानंतर गणेश आणि वहिनी या दोघांना प्रसाद देण्यात आला आणि प्रसाद न घेणं झाल्यानंतर या दोघांनी छान अशी उखाणे म्हटले.
दुसऱ्याचं नाव घेतो मी शिवबाचा.
हा वा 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 जमलं जमलं जमलं. सांगा बाई.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी गणेशरायाचं नाव घेते satyanarayan पूजेच्या दिवशी.
वा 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 लागा बाय प्रसाद हा.
उखाणे वगैरे घेऊन झाले. त्यानंतर या दोघांनी सर्वांना नमस्कार वगैरे केला. सर्वात आधी देवाला नमस्कार केला, त्यानंतर ब्राह्मण देवतेला आणि नंतर मग घरामध्ये जेवढे पण पाहुणे मंडळी आणि घरातले होते त्या सर्वांना या दोघांनी नमस्कार वगैरे केला. चला तर आता पूजा वगैरे झाली, आता सर्वजण प्रसाद ग्रहण करतील. तर आता ब्राह्मण देवताच आम्हा सर्वांना प्रसाद देतात, म्हणून आम्ही आता सर्वात आधी पूजा वगैरे करून घेतली. आम्ही सुद्धा औक्षण वगैरे केलं देवाचं, गंधपुष्प हार वाहले आणि त्यानंतर मग ब्राह्मण देवतेला नमस्कार वगैरे केला आणि त्याच्यानंतर आम्ही सर्वांनी प्रसाद वगैरे घेतला. पूजा झाल्यानंतर प्रसाद घेण्यासाठी शेजारी पाजारी सोबतच आमचे भावबंदी म्हणले आणि आजूबाजूला जेवढे पण लोकं असतील त्या सर्वांना पूजेचा प्रसाद घेण्यासाठी बोलवण्यात येतं. तर त्यासाठी आता मम्मीने प्रसाद वगैरे घेतला आणि ती गेली आजूबाजूच्या बायांना बोलवण्यासाठी प्रसादासाठी. सोबतच ताई वगैरे आणि वहिनी ह्यासुद्धा आमच्या भाऊबंदीमध्ये, कारण आमच्या घरापासून आमचे जे बाकीचे भाऊबंद राहतात ते थोडं दूर राहतात, तर त्यांना बोलवायला गेली. काहींना फोनवर बोलवलं, तर सर्व मंडळींना आता बोलवण्यात आलेलं आहे. सर्वांना यायला वेळ होता तोपर्यंत वहिनींच्या हातून ते थोडी पूजा करून घेतली. वहिनीच्या ओटीमध्ये पाच फळं आणि ओटीचं सामान टाकण्यात आलं. जसं आपण आधी बघितलं त्यांच्या माहेरामध्ये पूजा झाली तिथे देखील त्यांची ओटी भरण्यात आली होती, त्याचप्रमाणे इथं देखील त्यांची ओटी भरण्यात आली आणि इथं त्यांच्या ओटीमध्ये पाच फळं टाकण्यात आले वेगवेगळे, सोबतच नारळ देखील टाकण्यात आलं. नारळ हे गणेशच्या हातून त्यांच्या ओटीमध्ये टाकण्यात आलं आणि हे जे जेवढं साहित्य त्यांच्या ओटीमध्ये होतं जसं नारळ वगैरे आणि पाच फळं ते या दोघांनाच खायचं असं त्यांना सांगण्यात आलं.
चला तर आता गावातील महिला वगैरे सुद्धा प्रसादासाठी आलेल्या आहेत. सर्व महिला मंडळी आल्यानंतर सर्वांना वहिनींनी औक्षण वगैरे केलं आणि त्यानंतर जो प्रसाद आहे तो वाटप करण्यात आला. चला तर आता एक एक दोन दोन एक एक दोन दोन बाया येतच राहणार आहे, पण स्वयंपाकाला सुद्धा लागावं लागेल कारण स्वयंपाक बाकी होता. कुकर लावून दिलं होतं, वरण भात झालेला होता, पण भाजी आणि पोळ्या करायच्या बाकी होत्या. तर ताई लागल्यात भाजी करायला, तोपर्यंत मी सुद्धा आता कणिक मळून पोळ्यांची तयारी करते. तर मी कणिक वगैरे मळून घेतली, ताईंनी भाजी टाकून दिली आणि आता गरमागरम पोळ्या आम्ही करून घेतल्या. तर चला आता आधी नैवेद्य काढून घेते. नैवेद्य काढून घेतला आणि वहिनीच्याच हातून देवांना नैवेद्य वगैरे अर्पण केलं. आणि आता मुलांनासुद्धा भूक लागली होती, त्यामुळे सर्वच मुलांना, सची तर लहान आहे पण बाकीचेसुद्धा भुकेले झालेले होते सर्वांना, कारण नाश्ता वगैरे काहीच झालं नव्हतं. म्हणून आता सर्वांनाच जेवण करायला बसवलं. सोबतच स्वयंपाक बऱ्या प्रकारे झालाच होता, पोळ्यासुद्धा बऱ्या प्रकारे झाल्या होत्या. म्हणून गणेश वगैरे आणि बाबा सोबतच ब्राह्मण देवता सर्वांना जेवण करायला बसवून दिलं. माणसांचे जेवण आटोपले तोच आई बोलली की वहिनींच्या हातून पहिली रसोईसुद्धा करून घ्या, घाईत घाई होऊन जाईल, नाहीतर ते तशीच राहून जाईल. तर पहिल्या रसोईमध्ये त्यांना पाच पोळ्या आणि काहीतरी गोड बनवायचं असतं, तर म्हणून मग आम्ही त्यांच्या हातून पाच पोळ्या क बनवून घेतल्या. सोबतच गोडमध्ये सुद्धा काहीतरी बनवायचं असं ठरवलं, पण काय बायांची एवढी गडबड होती, कोणी कोणी येतच होतं आणि सर्वांना वहिनींच्याच हातून प्रसाद वगैरे घ्यायचा होता, कारण वहिनींचा satyanarayan असल्याकारणाने त्यांच्याशी बोलणं त्यानिमित्ताने होत होतं. म्हणून वहिनी सर्वांना कुंकू वगैरे लावायला आणि प्रसाद द्यायला जात होत्या. तर त्यांनी पोळ्या केल्या आणि त्या गेल्यात परत गावातील बाया आल्या तर त्या प्रसाद देण्यासाठी. बाया निघून गेल्यानंतर वहिनी परत आल्या किचनमध्ये आणि आता स्वीटमध्ये काय बनवायचं, तर आमच्या इथं म्हशी आहे त्यामुळे दूध भरपूर प्रमाणात असतं. तर चला आज बासुंदीच बनवूया तुमच्या हातून, म्हणून वहिनींच्या हातून आता बासुंदीचा प्रोग्राम आम्ही ठरवला. तर त्यांनी मस्त छान अशा कढईमध्ये दूध टाकलं आणि बासुंदीसाठी लागणारं सर्व साहित्य त्यामध्ये टाकून दिलं आणि चम्मचने आता ढवळत आहेत. तर आज आम्ही सर्वजण वहिनींच्या हातची पहिली रसोई म्हणजेच बासुंदी, गोड पदार्थ हा सर्वजण खाणार आहोत. तर चला आता वहिनी बासुंदी बनवत आहेत, तर त्यांची बासुंदी बनणी चालूच होती तोपर्यंत परत काही महिला मंडळी आल्या आहेत. तर त्यांना थोडंफार त्यांनी बासुंदी आटवली आणि त्या वापस गेल्यात महिलांना अटेंड करायला. ही पण एक प्रकारची प्रथा आहे, त्यामुळे तशी पहिली रसोई करायची असते, म्हणून त्यांनी फक्त टाकून दिलं. बाकी बासुंदी वगैरे आटवणं आम्हीच केलं, कारण आम्ही उभेच होतो, पण त्यांना कसं महिलांना अटेंड करायचं होतं, सर्वजण त्यांच्याशी बोलत होते, म्हणून आम्हीच बासुंदी वगैरे आटवून घेतली. आणि त्यानंतर आता सर्व स्वयंपाक झालेला आहे, सर्वांची जेवणं झालेत, पण आमचं महिला मंडळींची जेवणं बाकी होते आणि आता जो गावातील बायासुद्धा कमी झाल्या होत्या यायला. तर आता आम्ही सर्वजण बसलो जेवण करायला, पण गणेश जेव्हा जेवण केलं त्यावेळेस बासुंदी बनलेली नव्हती, म्हणून तो आता आमच्यासोबतच बासुंदी एन्जॉय करत आहे.
ना मग लोक का बनायला घालत नाहीत का? सांग कशी झाली.
मस्त.
प्याच्या पहिलेच सांगतो का? पेन पेन पेत पे आता आता सांग.
पेलं तरी.
बाय.
सर्वांचे जेवणं झाले आणि हे बघा वहिनी लागल्यात त्यांच्या घराकामाला. इथं बरोबर जेवणं होताबरोबरच लागल्यात त्या भांडे वगैरे धुवायला. सर्व कामं वगैरे आवरून आता आम्ही सर्वांनी थोडा वेळ आराम केला. तोच लवकरच संध्याकाळ झाली आणि संध्याकाळीही बघा मुलांना काही झोप येत नाही तर ते लवकरच उठून मस्ती करत आहेत. आणि इकडे सुद्धा संध्याकाळचा कार्यक्रम काही करायचा होता, त्यासाठी आईंनी गावातील महिला मंडळींना बोलवलेलं होतं. तर सर्व महिला मंडळीसोबतच आमच्या वहिन्या वगैरे ह्यासुद्धा तिथं आलेल्या होत्या. तर सर्वचे सर्व आम्ही आता हॉलमध्ये बसलेलो आहोत. आणि ह्या बघा, ह्या माझ्या लाडक्या वहिनी आहेत, त्यांना मी खूपच आवडते आणि मलासुद्धा त्या खूपच आवडतात, कारण त्या खूप थट्टा मस्करी करत राहतात. चला तर कार्यक्रमाला सुरुवात झाली. पण हा कार्यक्रम म्हणजेच ही जी प्रथा आहे, ही जी रिच्युअल आहे ते काय आहे नेमकं मला म्हणजे काय म्हणतात त्याला नेमकं मला पण काही माहिती नव्हतं. तर यामध्ये काय करतात की जी नवरी असते तिला सर्व महिला मंडळी जे असतात त्या उखण्या घालत असतात, औक्षण करतात, त्यानंतर उखण्या घालतात. तर या उखण्यांमध्ये तांदूळ आणि तीळ या दोघांचं मिक्स वापर करण्यात येतो. नाहीतर आपण जेव्हा पण उखण्या घालतो त्यामध्ये फक्त तांदूळच वापरतात, पण यामध्ये तांदूळ आणि तीळ या दोघांचा वापर करण्यात येत असतो. आणि ह्या ज्या उखण्या करून झाल्यानंतर जेव्हा ते नवरी त्या तीळ म्हणजे जे उखण्यांचं सामान असतं ते बाहेर असं बाहेर काढते, त्यामध्ये त्यांच्या जो ओटीला जे चिपकेल, जसं तांदूळ चिपकले तर आणि तीळ चिपकलं तर मुलगा होईल मुल किंवा मुलगी होईल असं काही असतं. ते मला पण काही कळलं नाही, पण आई तेव्हा म्हणत होत्या की असं असते म्हणून. आणि चला आता आता सर्वांनी औखणा म्हणजे पाच बायांनी औखण्या घातल्यात. औखण्या घालणं झाल्यानंतर पाच बायांनीच त्यांच्या ओटीमध्ये फळं वगैरे सुद्धा टाकले. तर पाच महिलांनी वेगवेगळे पाच फळं त्यांच्या ओटीमध्ये टाकले. फळं वगैरे टाकून झाल्यानंतर जेवढ्या महिलांना बोलवलेलं होतं त्या सर्व महिलांनी वहिनीला कुंकू वगैरे लावलं आणि त्यांनी सर्व वहिनींना पीस आणि काही पैसे असं देण्यात आलं. तर सर्व जेवढ्या पण महिला आलेल्या होत्या त्या सर्वांनी त्यांना पीस वगैरे वाटप केलं. हा प्रोग्राम चालू होता तोपर्यंत सर्वांना चहा पाण्याचं देण्यात आलं. सर्वांनी चहा घेतला, पाणी घेतलं. त्यानंतर सर्वांना शोप सुपारी विड्याचे पानं देण्यात आले. आणि ही बघा ताई आणि वहिनींची वेगळीच मस्ती चालू असते, एकमेकांना विड्याचे पानं भरवत आहेत. तर आई बोलल्या असं भरवत नसतात, असं करत नसतात, पण त्या दोघं बोलला आम्हाला काही कळत नाही, भरवायचं भरवायचं असं सुरू झालं. चला तर आता वहिनींचंसुद्धा ते जे फळं वगैरे टाकायचा कार्यक्रम होता तो टाकून झाला. तर त्यानंतर त्यांनी सर्वांना नमस्कार वगैरे केला. नमस्कार करून झाल्यानंतर आता सर्व महिला मंडळी गेलेत आता घरी. आणि इकडे आईंनी वहिनींच्या माहेरावरून ज्या मानाच्या साड्या आलेल्या होत्या त्या सर्वांना द्यायला सुरुवात केली. तर आमच्या ज्या मोठ्या वहिनी आहेत म्हणजे कोमल वहिनी, त्यांनी सर्वांना त्या साड्या द्यायला सुरुवात केली. तर काकू निघून गेलेल्या होत्या घरी, म्हणून काकूला तेव्हाच देऊन दिली होती. पण आजी म्हणजे दोघी आज्या आमच्यासोबतच मम्मी मोठे वगैरे यांना बाकी होतं, तर त्यांना त्या साड्या देण्यात आल्या. चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आशा करते हा व्हिडिओ तुम्हा सर्वांना आवडला असेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा. सोबतच चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.